नमस्कार. कवी सुरेश भट यांची मुख्यमंत्री ही गझल. येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, येतात मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसणात मुख्यमंत्री. पाहू चला मराठी अवतार मोगलांचे, पाहू चला मराठी अवतार मोगलांचे, हल्ली म्हणे टग्यांना म्हणतात मुख्यमंत्री. गर्दी नको खिसेही आपापले तपासा, गर्दी नको खिसेही आपापले तपासा, गेले इथून केव्हा इतक्यात मुख्यमंत्री. जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा, जेव्हा समान संधी त्यांना मिळेल तेव्हा, होतील सात एका हप्त्यात मुख्यमंत्री. नाही मनास शांती, नाही कुठे विसावा, नाही मनास शांती, नाही कुठे विसावा, जगल्या विणाच आता जगतात मुख्यमंत्री. सांगू नये कुणीही कोणास पथ्य पाणी, सांगू नये कुणीही कोणास पथ्य पाणी, जे काय खायचे ते खातात मुख्यमंत्री. हा प्लेगही नवा लस टोचणेच आले, हा प्लेगही नवा लस टोचणेच आले, करतात वायद्यांची बरसात मुख्यमंत्री. जे आमदार आहेत त्यांना समजू नका शिपाई, जे आमदार आहेत त्यांना समजू नका शिपाई, रांगेमधील तेही अज्ञात मुख्यमंत्री, रांगेमधील तेही अज्ञात मुख्यमंत्री. येतात ते मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, येतात ते मुख्यमंत्री, जातात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसणात मुख्यमंत्री, मिळतात सर्व अंती मसणात मुख्यमंत्री. अशी भटांची मुख्यमंत्री ही गझल. धन्यवाद.